येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. नुकतीच सकाळी एक मोठी update, that update about Pune महानगरपालिका PMC exam date already declare झालेले आहे. ओके, हे सकाळी जे आपण अपडेट दिलं हे वृत्तमानपत्र म्हणजे पेपरच्या न्यूज पेपरमधून हे होतं, बट आता ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा हे अपडेट आलेलं आहे. ओके, पुणे महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा हे संपूर्ण अपडेट आले आहे. 22 ते 23 तारखेपर्यंत म्हणजे येत्या 3 ते 4 दिवसामध्ये, मॅक्सिमम तुम्ही 5 दिवस पकडा. ओके, 5 दिवसामध्ये तुमचे हॉल तिकीट सुद्धा 20 एक्झाम सेंटर अलॉट झालेले आहे. त्या 20 एक्झाम सेंटर पैकी एक सेंटर तुम्हाला मिळतील आणि त्या संपूर्ण हॉल तिकीट 5 दिवसामध्ये तुमच्या सगळ्यांना मेलवरती येऊन जाणार किंवा डायरेक्टली तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरून सुद्धा ते डाउनलोड करू शकणार. तर या 12 दिवसांचा संपूर्ण स्टडी प्लॅन, ओके, उद्यापासून तर डायरेक्ट एक्झाम पर्यंतचा संपूर्ण study plan day by day, सगळ्या ऍक्टिव्हिटी कधी काय करायचं आहे, कोणत्या टाइमला काय करायचं आहे, आज पूर्ण स्टडी टेबल, टाइम टेबल तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जे विद्यार्थी याला फॉलो करतील ते नक्की चांगल्यात चांगला स्कोर PMC exam मध्ये करतील. असाच एक स्टडी प्लॅन मी भूमी अभिलेखचा सांगितला होता, ज्या पोरांनी इम्प्लिमेंट केले त्यांचे स्कोर सुद्धा, ओके, त्यांचे पेपर सुद्धा या ठिकाणी चांगले गेलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आधी मी तुम्हाला सिलेबस सांगतो की टेक्निकलला कोणते सिलेबस तुम्हाला आहे, नॉन टेक्निकलला तुम्हाला काय काय आहे आणि मग कशा प्रकारे 12 दिवसांचा टाइम टेबल असणार आहे, हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं बघणार आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करायला विसरू नका. लाईकचं सेक्शन मात्र इतक्यात फार कमी झालेलं आहे, मी झोडपल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, बरोबर आहे, म्हणून अशी वेळ येऊ देऊ नका. ओके, चालते, सुरुवात करतो आजच्या आपल्या व्हिडिओची. तत्पूर्वी MGP exam first attempt मध्ये जर तुम्हाला क्रॅक करायचे असेल तर 23 नोव्हेंबरला आपला एक मोठा सेमिनार ऑफलाईन पद्धतीने पुण्याच्या सेंटरला आहे. ओके, ज्यामध्ये MGP officer सुद्धा तुम्हाला गाईड करतील आणि मी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी एक्झॅक्ट स्ट्रॅटजी या 2 महिन्याची तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. फ्री ऑफ कॉस्ट हा सेमिनार आहे, ऑफलाईन पद्धतीने आहे, बट रजिस्ट्रेशन मात्र कंपल्सरी आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचा आहे 23 नोव्हेंबरचा, त्यांनी आताच खाली जाऊन डिस्क्रिप्शनला ओके रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि ज्याही विद्यार्थ्यांनी अजून आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब देखील करून घ्या. ओके, फास्टेस्ट 50,000 हा काउंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये 50,000चा आकडा गाठणारं इंजिनिअरिंगचं पहिलं चॅनल फास्टेस्ट ऑर्गॅनिक पद्धतीने, ओके, हे आपलं चॅनल आता बनण्यासाठी जात आहे, त्या लेवलवरती आपण आता पोहोचत आहे. तर लगेच आणखी काही विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. लक्षात घ्या रे. आता बघा, हे डायरेक्टली आता पुणे महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा आता आलेलं आहे. डायरेक्टली या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलेलं आहे की पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील कनिष्ठ अभियंता वर्ग 3 गट क, ओके, कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग 3 169 पदांची जी जाहिरात होती यांचं एक्झामची डेट आता त्यांनी ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा दिलेली आहे आणि ते सांगितल्याने 1/12/2025, that means की एकाच दिवसात तुमचे पेपर असणार आहे. एक तारखेला सर्वांचे पेपर, 42,000 विद्यार्थ्यांचे पेपर एका दिवसात या ठिकाणी कंडक्ट केल्या जाणार आहे. शिफ्ट मात्र वेगवेगळ्या राहतील, ओके, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ते पेपर नक्कीच राहतील. उपरोक्त परीक्षांकरता संबंधित उमेदवारांनी परीक्षा प्रवेशपत्र सोबत बाळगणे आवश्यक आहे. हॉल तिकीट कंपल्सरी आहे. परीक्षा केंद्र व वेळ अलहिदा कळवण्यात येतील, म्हणजे लवकरात लवकर कळवण्यात येतील. उमेदवारांना परीक्षेच्या किमान 7 दिवस अगोदर परीक्षेचे प्रवेशपत्र हॉल तिकीट देणार. 1 तारखेला पेपर आहे, आता सांगितलं 22-23 तारखेपर्यंत तुमचं हॉल तिकीट या वेबसाईटवरती येऊन जाणार आहे. आणखी काय आता काय विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट जे असेल ना, काही विद्यार्थ्यांचा जो लॉग इन ID आहे, पासवर्ड आहे तो इनव्हॅलिड दाखवत आहे, बरोबर आहे. तर बेटा यासाठी तुम्ही काय कराय, हा एक तुम्हाला हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे 1800222366, यावर तुम्ही कॉल वगैरे करून तुमच्या लॉग इन आयडीची वगैरे माहिती घेऊ शकता, का बरं ते इनव्हॅलिड तुम्हाला दाखवत आहे. बट हॉल तिकीट मात्र सगळ्यांचं येणार, याच्याबद्दल काही अडचण नाही. चला जाऊया आपल्या आता पुढच्या याच्याकडे. एक्झाम पॅटर्न तुम्हाला ऑलरेडी माहित आहे. मराठीचे 15 प्रश्न, इंग्रजीचे 15, सामान्यांचे 15, बौद्धिक चाचणीचे 15 आणि टेक्निकलचे 40. 60 मार्कांचं, sorry 60 question non technical, 40 question technical. टेक्निकलचे संपूर्ण प्रश्न इंग्लिश मीडियम मध्येच असणार आणि नॉन टेक्निकलचे सगळे प्रश्न मराठी व इंग्रजी अशा दोन लँग्वेजमध्ये असणार. म्हणजे मराठी मराठीमध्येच, इंग्रजी इंग्रजीमध्येच, सामान्य दोन्ही लँग्वेजमध्ये, इंग्लिशमध्ये पण मराठीमध्ये पण, आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड सुद्धा इंग्लिशमध्ये पण मराठीमध्ये सुद्धा. 2 तासांचा वेळ आहे. एक्झाम टायमर वगैरे या ठिकाणी काही नाही. संपूर्ण 2 तासाचा वेगळा कालावधी या ठिकाणी अलाउड केलेला आहे. तुम्हाला GSGK सोडवायचं आहे, रिझनिंग ॲप्टिट्यूड सोडवायचं आहे, टेक्निकल सोडवायचं आहे, that's your choice and that's your time. पण 2 तासात मात्र संपूर्ण पेपर सोडवायचा आहे. निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नाही, लक्षात येत आहे, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नाही. ॲप्टिट्यूडचे काही टॉपिक्स आहेत, पूर्ण ॲप्टिट्यूड नाही आहेत. काय आहेत मी पूर्ण सांगतोय, तुम्ही एकदा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, सगळं तुमचं सॉल्व्ह या ठिकाणी होऊन जाणार. लक्षात घ्या सर, टेक्निकलचं आम्ही काय करायचं, टेक्निकलचं आम्ही काय करायचं, 21 सब्जेक्ट आहे, काय काय वाचायचं लक्षात घ्या. जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला जो टेक्निकलचा क्वेश्चन विचारले जातील ते पदवी, डिग्री आणि पदविका म्हणजे डिप्लोमा दोन्ही बेसिसवरती विचारले जातील.
That will be the combination of diploma and degree. कोणते सब्जेक्ट तुम्हाला सिलेबसला आहे ते चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शन सर्वात मोठा सब्जेक्ट, बीसीएम ज्याला आपण म्हणतो. Engineering mechanics another huge subject. Strength of material SOM याच्यावरती भरपूर प्रश्न राहतील. फ्लुइड मेकॅनिक्स यावरती जास्त प्रश्न राहणार नाही, बट येस करायचं आहे तुम्हाला. इरिगेशन इंजिनिअरिंग अगेन जास्त प्रश्न याच्यावरती सुद्धा राहतील तुम्हाला. जिओटेकचा तर काही वांदाच नाही आहे, प्रत्येक सब्जेक्ट कोणतेही एक्झाम असू द्या, this is boss of engineering, boss आहे तो जिओटेक्निकल इंजिनिअरिंग. एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग यावरती पण तुम्हाला जास्त प्रश्न राहतील. हायवे इंजिनिअरिंग सुद्धा तुम्हाला करायचं आहे, आरसीसी डिझाईन सुद्धा तुम्हाला करायचं आहे, स्टील सुद्धा तुम्हाला करायचं आहे, एस्टिमेशन आहे, सर्वे आहे, सीपीएम आहे, टॉस आहे, एसए नाही, टॉसच करायचं आहे फक्त. ओके, आणि हायड्रोलॉजी, असे संपूर्ण हे तुम्हाला जवळपास 14 सब्जेक्ट तुमच्या इंजिनिअरिंगच्या सिलेबसमध्ये तुम्हाला असणार आहे. ओके, इंजिनिअरिंगच्या सिलेबसला तुम्हाला हे 14 सब्जेक्ट, स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर पटकन घेऊन घ्या, उगाच नाही तर रेल्वे करत बसा, नाही ते दुसरेच कोणते subject docks and harbour, tunnel funnel ते करत बसा, अजिबात नाही. एवढ्याच सब्जेक्टचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. So that will be the syllabus for your technical subject. आणखी पुढे सांगणार आहे मी आता काय करायचं आहे, लक्षात घ्या. 20 दिवस 12 दिवस आहे आपल्याकडे, 12 दिवसाचं पूर्ण प्लॅनिंगच आणलेलं आहे. जीएसजीके परत सांगितलं होतं, याआधी जीएसजीके मध्ये इंजिनिअरिंगचे विद्यार्थी अजिबात मार्क घेत नव्हते, अजिबात नाही, बिलकुल नाही. आणि मी भूमी अभिलेखच्या जाहिरातीमध्ये सांगितलं होतं की जीएसजीके हा तुमच्या विद्यार्थ्यांचा आता आवडता विषय बनणार. त्यानंतर आपण लॉन्च केलेली ब्रेक थ्रू सिरीज, त्यानंतर तुमची निवड निर्माण झालेली तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दलची आवड, आणि आता भूमी अभिलेखमध्ये मॅक्सिमम मार्क तुम्ही जीएसजीके मध्येच घेणार आहेत, लक्षात घ्या. ओके, जीएसजीके मध्ये परत काय करायचं आता, history, geography, economics, general science, polity आणि 3 महिन्यांचं करंट अफेअर न करता 4 महिन्यांचं करंट अफेअर करायचं आहे. ओके, किती महिन्याचं? 4 महिन्यांचं करंट अफेअर ठेवा, कारण की डिसेंबर मध्ये पेपर आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर करून चालणार नाही. ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात इंटरनॅशनल, नॅशनल, ओके, डोमेस्टिक चालू घडामोडीच्या ऍक्टिव्हिटी झालेल्या आहेत, त्यामुळे ऑगस्ट महिना सोडायचा नाही. भूमी अभिलेखमध्ये सुद्धा करंट अफेअर वरती कमी प्रश्न होते, बट जे होते ते सप्टेंबर ऑगस्टचे होते, लक्षात घ्या. आता भूमी अभिलेखमध्ये तुम्हाला सर्वेवरती प्रश्न विचारले होते, त्यामुळे इतिहास आणि भूगोलवरती जास्त टार्गेट केलं नाही. बट आता याच्यात जीएसजीके मध्ये सर्वे विचारणार का रे तुम्हाला? आता तर नाही. आता काय वाढेल? आता करंट अफेअरही वाढणार, हिस्ट्रीचे प्रश्न वाढणार, जिओग्राफीचे सुद्धा प्रश्न वाढणार. आणि असं नाही हे तुम्ही केलं नाही आहे, तुम्ही केलं आहेत बेटा, आपण पूर्ण ब्रेक थ्रू सिरीज मध्ये कंडक्ट केलेलं आहेत ऑलरेडी. ओके, आणि त्याचं अपडेटेड व्हर्जन सुद्धा आपण लवकरच आता लॉन्च करतोय, पूर्ण सांगतो, शेवटपर्यंत बघा. ओके, चालतंय. पुढे बघा रे, मराठीमध्ये परत उतारा राहील आणि उतारावरती मॅक्सिमम प्रश्न राहील. हे मीच सांगितलं होतं तुम्हाला भूमी अभिलेखमध्ये की एका पॅसेजवरती 8 ते 9 प्रश्न असणार आणि प्रत्येक पॅसेजला 8 ते 9 प्रश्न होते प्रत्येक शिफ्टला.
ओके, त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार व म्हणी, लेखक, प्रयोग, अलंकार, विशेषण, समास, संधी. ऑलरेडी तुम्ही हे सगळं तुमच्या भूमी अभिलेखमध्ये केलेलं आहे. मराठीला जास्त टार्गेट करायचं नाही. ज्या विद्यार्थ्यांनी भूमी अभिलेखचा पेपर दिला त्यांनी आणि अभ्यास केला त्यांनी मराठी इंग्लिशला जास्त टार्गेट सध्या करू नका. Target technical, reasoning aptitude, GS GK हे 3 टार्गेट असले पाहिजे. आणि 80% टार्गेट आपलं फक्त आता टेक्निकल असलं पाहिजे. 2 महिन्यांचा गॅप झालाय टेक्निकल पासून आपल्याला. ओके, तर परत त्याला त्या ट्रॅकवरती आणायचं आहे, परत रिकॉलिंग करायचं आहे सगळं. ओके, तसंच सेम आपलं इंग्लिशचं find the errors, article, voice आहे तुम्हाला, नरेशन आहे तुम्हाला, सिनोनिम्स, अँटोनिम्स आहे, आयडम्स अँड फ्रेजेस, पॅराजंबल आहे तुम्हाला, वन वर्ड सबस्टिट्यूशन. एवढाच तुमचा सिलेबस आहे तुमच्या इंग्लिशला. 15 प्रश्न आहे, 30 मार्क देणार. मराठी पण 30 देणार, इंग्लिश पण 30 देणार. 60 मार्काचा अभ्यास ऑलरेडी झालेला आहे विद्यार्थ्यांचा. ओके, जीएस जीकेचा पण झालेला आहे थोड्या प्रमाणात, रिझनिंग ऍप्टिट्यूड पण झालाय. टेक्निकल टार्गेट करा रे बाळांनो आता टेक्निकल. ओके, चला ऍप्टिट्यूड आणि रिझनिंग मध्ये एवढे टॉपिक तुम्हाला दिले आहे. Syllogism, inequality, sitting arrangement, blood relationship, coding decoding, puzzle पण आहे, सिम्प्लिफिकेशन पण आहे, ट्रेन वरती प्रश्न असेल, work train and time, works and time बद्दल असेल, number series, alphabetical series, direction, input output, missing number, Venn diagram, ratio and proportion, profit and loss, average, सगळेच टॉपिक आहेत. ऍप्टिट्यूडचे पण काही टॉपिक आहे आणि रिझनिंगचे सुद्धा काही टॉपिक तुम्हाला यामध्ये दिलेले आहे. आता हा झाला तुमचा संपूर्ण सिलेबस, बरोबर आहे. आता लक्षात घ्या रे बाळांनो, आता कुठलीही एमसीक्यू बॅच आणि एमसीक्यू बॅचच्या मागं लागू नका, काहीच परचेस करायची गरज नाही. 12 दिवसात काही वेगळं कोणी लॉन्च करून तर अजिबात ते घेऊ नका. कोणते पुस्तकं म्हणते आमच्या पुस्तकातले हे आलं त्याला काही भेंड नाही. ओके, जे आपण युट्यूबवर घेतले ब्रेक थ्रू सिरीज वगैरे तुम्ही आता चेक करून घ्या. जर प्रश्न दिसले नाही तर मग म्हणजे भूमी अभिलेखमध्ये, बरोबर आहे. हा, मग आता वेळेवर तुम्ही ते कधी हे करणार आणि कधी वाचणार? पूर्ण 400-500 पेजेचं जर पुस्तक येईल त्याच्यातले प्रश्न तर राहीलच, ते वाचणार कोण 500 पेजेस? प्रश्न तो आहे. रिकॉल कसं करणार? अरे 500 पेक्षा 50 पेजचा सिलेक्टेड डाटा करा ना, ते दाखवा ना कोणी काढून, दम असेल तर, का त्याच्यातलंच येणार बा. जसं आपण ब्रेक थ्रू सिरीजला प्रश्न घेतले, जे जीकेचे मी हार्डली 200 प्रश्न घेतले असतील आणि कितीतरी प्रश्न रिफ्लेक्ट झाले त्यातले. ओके, सो असं मोठं दाखवणं त्यातून येणं, त्यापेक्षा छोटा सिलेक्टेड इक्वलिटी डाटा काढून दाखव कोणी. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 12 दिवसात काय करायचं तुमच्यासाठी काय काय लॉन्च केलेलं आहे आता लक्षात घ्या. महाकव्हरेज सिरीज सलग 8 तास 501 प्रश्न सगळ्या विद्यार्थ्यांसाठी free of cost. Break through सिरीजचं version 2.0 GSGK पूर्ण ब्रेक थ्रू सिरीज जे आपले होते, पण आता 2.0 सिलेक्शन डिसाइडर, ओके, हे परत एक लॉन्च केलं. टेक्निकल मास्टर, ओके, पूर्ण टेक्निकलचे जे कोणते सब्जेक्ट सांगितले ना त्या सगळ्या सब्जेक्टचे एमसीक्यू प्रत्येक दिवशी, प्रत्येक दिवशी मोठे मोठे प्रश्न सगळे PMC साठी, हे सुद्धा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी free of cost. Speed booster Bhumi अभिलेखमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना टाइम नाही पुरला रिझनिंग ऍप्टिट्यूड मध्ये, आता तो टाइम कसा वाढवायचा रिझनिंग आणि ऍप्टिट्यूड साठी Liman sir speed booster series launch करणार. म्हणजे GS GK पण होत आहेत, रिझनिंग ऍप्टिट्यूड पण होत आहे, टेक्निकल पण होत आहे आणि महाकव्हरेज मध्ये मराठी इंग्लिश पण होत आहे. काहीही कुठं काही करायची गरज नाही. 10 दिवस तुम्ही आता इमानदारीने आता अभ्यास करायचा आहे. तर लक्षात घ्या, जे मी तुम्हाला सब्जेक्ट सांगितले टेक्निकलचे, हे तुम्ही तुमच्याकडे जे कोणते रिसोर्स असतील त्यामधून करा. ओके, जे कोणते मी तुम्हाला सिलेबस सांगितलं, तुमच्याकडे जे कोणते रिसोर्सेस आहे तुम्ही त्यातून तुमच्या पद्धतीने अभ्यास करा. माझ्या पद्धतीने तुम्हाला फक्त एक गोष्ट आता करायची आहे, हा टाइम टेबल आता तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. हा टाइम टेबल तुम्हाला आता फॉलो करायचा आहे. उद्या म्हणजे 19 नोव्हेंबर, लक्षात घ्या रे, 19 नोव्हेंबर 2025 ला ब्रेक थ्रू सिरीजचं पहिलं सेशन होणार PMC साठी. 12 दिवस मिशन PMC, विसरा तहान भूक, करा सिलेक्शनचा निर्धार. ओके, तुम्ही तुमचा अभ्यास तर करत राहाच, पण आमच्याकडून तुम्हाला उद्यापासून ब्रेक थ्रू सिरीजचं 2.0 पहिलं सेशन उद्याला होणार आपल्या युट्यूब चॅनलला, सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट. 20 तारखेला काय होईल लक्षात घ्या, टेक्निकल मास्टर म्हणजे टेक्निकलचे MCQ, ज्याच्यामध्ये सब्जेक्ट घेणार आहे. पहिला सब्जेक्ट इरिगेशन, BMC, geotech, सर्वे. हे 20 तारखेला यावरचे सर्व प्रश्न घेऊन टाकू एका युट्यूबला, संपला प्रॅक्टिस, बरोबर आहे. त्याच्यानंतर 21 तारखेला स्पीड बूस्टर सिरीज, कोणतं सिरीज होणार, ऍप्टिट्यूड आणि रिझनिंगचं लेक्चर होणार सगळ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट 21 तारखेला. टाइम टेबल बनवून दिलाय, तसंच फॉलो करा, तसंच फॉलो करा सांगतोय. 22 तारखेला, 22 नोव्हेंबरला परत टेक्निकल मास्टरचं एक सेशन होणार, ज्यामध्ये मी प्रश्न घेणार मेकॅनिक्सचे, RCCचे, स्टीलचे आणि सॉमचे. एकही तुमचा सब्जेक्ट सोडणार नाही, जो सिलेबस आहे पूर्ण सिलेबसचे MCQ घेणार. त्याच्यानंतर 23 नोव्हेंबरला काय घेणार, परत मी ब्रेक थ्रू सिरीजचं एक सेशन घेणार. ओके, एक झाले दोन ब्रेक थ्रू सिरीजचे सेशन. प्रत्येक सेशन मध्ये GS GK पण असणार, history, geography, economics, polity, current affair सगळंच असणार, बरोबर आहे प्रत्येक सेशनला. त्याच्यानंतर 24 तारखेला मी परत घेणार ब्रेक थ्रू सिरीजचंच एक session, but current affair edition, only current affair मी त्यामध्ये घेणार, फक्त करंट अफेअर घेणार. 4 महिने ना आपल्याकडे, 4 महिन्याचं करंट अफेअर त्या ठिकाणी असणार. त्याच्यानंतर पुढे चला, 25 नोव्हेंबरला कोणतं सेशन असेल रे तुमचं, तर परत टेक्निकल मास्टरचं सेशन असेल. यामध्ये कोणते subject, CPM, TOS, estimation and costing. आणि सेम डेला, कारण की आता टाइम खूप कमी आहे आपल्याकडे, सेम डेला हे सेशन झाल्यानंतर परत दुसरं सेशन त्याच तारखेला असेल, ब्रेक थ्रू सिरीज 2.2. एकाच दिवशी दोन सेशन राहतील तुमचे. मग त्याच्यानंतर 26 नोव्हेंबरला speed booster series, aptitude as reasoning. आणि बघा इंग्लिश लॅग नाही झालं पाहिजे बा, ओके, इंग्लिश वरती एकदम दुर्लक्ष नाही झालं पाहिजे तुमचं, म्हणून एक इंग्लिशचं पण आपण स्पीड बूस्टर सिरीज इंग्लिश.
किती लवकरात लवकर पॅसेज रीड करायचा, किती लवकरात लवकर उत्तर द्यायचे, त्यासाठी स्पीड बूस्टर सिरीज इंग्लिशचं सुद्धा लेक्चर तुमचं त्या ठिकाणी युट्यूबला सगळ्या विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट. त्याच्यानंतर 27 नोव्हेंबरला परत टेक्निकल मास्टरचा तुमचा क्लास MCQचा, environmental engineering, hydrology, highway, FM याचे सगळे MCQ होणार. सेम टाइमला स्पीड बूस्टर सिरीज परत, पण कोणाचं, ऍप्टिट्यूड आणि रिझनिंगचं सगळं झालं कव्हर. 28 नोव्हेंबर परत एक स्पीड बूस्टर सिरीज मराठीसाठी, आता मराठी आलं होतं आपलं, मराठीचं एक लेक्चर 3 तासांचं संपूर्ण मराठी कव्हर. त्याच्यानंतर टेक्निकल मास्टर परत त्याच दिवसाला ऑल सब्जेक्टचे MCQ, आता एक एक सब्जेक्टचे नाही, तीन तीन सब्जेक्ट नाही, पूर्ण 14 सब्जेक्टचे एकत्र MCQ एका दिवशी सगळे 28 तारखेला. Then 29 तारखेला आपण घेणार आपला गॅप आणि 30 तारखेला परीक्षेच्या आदल्या दिवशी महाकव्हरेज सेशन आपण या ठिकाणी कव्हर करणार. टेक्निकलचे MCQ, non टेक्निकलचे MCQ आणि सगळेच Marathi, English, GS, GK, reasoning, aptitude आणि टेक्निकलचे 14 MCQ चे आपल्या सगळ्या फॅकल्टी या ठिकाणी तुमच्यापर्यंत असणार सलग 8 तास. ओके, जे आपण भूमी अभिलेखसाठी पण मात्र केलेलं होतंय, बरोबर आहे. सो that will be, म्हणून कुठेही आता हे घ्यायचं ते करायचं, शेवटच्या 10 दिवसात तुम्ही पळापळ करणार, अजिबात इकडे तिकडे पळापळ करू नका. तुमच्यापर्यंत तुमची माहिती आणून देण्याचं काम या ठिकाणी मी करणार. आणि याच ठिकाणी पुणे महानगरपालिकाचा हा पेपर आहे, त्यामुळे पुणे जिल्ह्याविषयी विशेष माहिती तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्याचा सुद्धा एक सेशन मी उद्याला या ठिकाणी कंडक्ट करतो आहे. ओके, त्यामध्ये मी पुणे जिल्ह्याविषयी सुद्धा ब्रेक थ्रू सिरीज मध्येच पुणे जिल्ह्याविषयीचे सुद्धा प्रश्न असणार, GS, GK, history, geography सगळेच असणार आणि पुणे जिल्ह्याची विशेष माहितीचे प्रश्न येणार तुम्हाला परीक्षेत, त्याच्यामुळे ते सुद्धा प्रश्न मी उद्यापासून त्याच्यामध्ये ऍड करणार. फक्त आणि फक्त एक रिक्वेस्ट अशी आहे, हे सगळे व्हिडिओ बेटा इतका सगळा कंटेंट तुमच्यापर्यंत डिलिव्हर करतोय, ओके, सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका, लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हे सगळेच्या सगळे सेशन उद्यापासून जे कंडक्ट होत आहे हे फक्त आणि फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्येच तुमच्यापर्यंत प्रेझेंट असणार. ओके, इतका मोठा कंटेंट आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये ठेवू शकणार नाही बाळांनो. ओके, एक प्रयत्न आहे तुमचं सिलेक्शन करण्याचा, कारण की अनपेक्षित डेट या ठिकाणी आलेली, पटकनच आलेली, 2024 जाहिरात आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी आणखी करू शकणार नाही, पण अनपेक्षित आहे बट पॉसिबल आहे, एक्झाम क्रॅक करणं पॉसिबल आहे. हार मानू नका, इमानदारीने आता जागा. तुमच्यासाठी एवढा डाटा काढलेला आहे, एवढा टाइम टेबल सुद्धा तुमच्यासाठी बनवलेला आहे. ह्या टाइम टेबलला आम्ही फॉलो करणार आणि तुम्हाला सुद्धा लाईव्ह फॉर्मॅटमध्ये त्याला फॉलो करायचं आहे उद्यापासून. उद्याचं पहिलं session break through series, history, geography, economics, political science, current affair आणि पुणे जिल्ह्याची विशेष माहिती असे संपूर्ण प्रश्न मी या ठिकाणी तुम्हाला घेऊन येणार. लक्षात घ्या बेटांनो, पुणे महानगरपालिकेची ऑनलाईन टेस्ट सिरीज 5 फुल सिलेबस टेस्ट अगदी 99 रुपयामध्ये आपल्या ऍपवरती अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शनला याची लिंक सुद्धा आपण दिलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज परचेस करायची आहे, ओके, त्यांनी टेस्ट सिरीज सुद्धा परचेस करू शकता. स्पेशल MGP ची ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीची बॅच नुकतीच 11 नोव्हेंबर पासून सुरू झालेली आहे. Technical, non technical, test series, notes, books सगळं तुम्हाला यामध्ये फ्री आहे, इन्क्लुडेड आहे. ओके, पण किती फीज मध्ये? 9999 रुपयामध्ये सगळं.
तुम्हाला फक्त बॅच हवी असेल तर 7000, सगळे नोट्स आणि सगळा डाटा हवा असेल, बुक्स वगैरे असतील तर 10,000. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना MJP ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची इन्क्वायरी करू शकता. ओके, आणखी काही अडचण असेल तर हे दोन नंबर तुमच्याकडे आपण दिलेले आहे, दोन पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, टाइम शेड्यूल तुम्हाला टेलिग्रामवरती, आपला टेलिग्राम चॅनल सगळ्यांनी जॉईन करा, the infinity engineering. Okay, the फार महत्वाचं आहे, त्या टेलिग्रामला जॉईन करा आणि त्या ठिकाणी आजपासून सगळे अपडेट तुम्हाला त्यामध्ये मिळतील की कोणतं सेशन कितीला असतील, किती वाजता या ठिकाणी असेल. लाईव्ह मिस करू नका, लाईव्ह मिस झालं तर त्या दिवसाचे प्रश्न तुम्हाला नंतर मग दिसणार नाही. ओके, याची सगळ्यांनी खात्री करा आणि प्रत्येक सेशनला अटेंड करा आणि एकदम सिलेक्शनचा निर्धार करायचा आपल्याला या 12 दिवसांमध्ये. तहान भूक विसरून जाऊया, तुम्ही मेहनत करा, आम्ही मेहनत करतो, दोघांची मेहनत एकत्रित आणू आणि गुलाल मात्र यावेळेस आपलाच या ठिकाणी आपण लावू. ओके, सो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.